अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपली कुलदेवता, आपण जिच्या कुळात जन्म घेतो, आपला जन्म जिच्या कुळात होतो ती आपली कुलदेवता असते आणि आपली कुलदेवता आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असते. आपल्याला आपल्या प्रत्येक संकटातून, अडीअडचणीतून आपल्याला बाहेर काढत असते. मग आपल्याला सुद्धा आपल्या कुलदेवतेसाठी काहीतरी केलंच पाहिजे. म्हणजे बघा, काहीतरी काय म्हणजे आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा केली पाहिजे, उपासना केलं पाहिजे. बघा, जास्त काही नाही जमलं तरी या 5 गोष्टी ज्या मी सांगणार आहे तुम्हाला, या 5 गोष्टी तरी आपल्याला आपल्या कुलदेवतेसाठी या केल्याच पाहिजेत आणि त्या प्रत्येकाने करायलाच पाहिजेत. जेणेकरून बघा, आपल्या कुलदेवतेचा <clears throat> वरद हस्त आपल्या कुटुंबावर नेहमी राहील, आपल्या घरावर कोणतंही संकट येणार नाही, आपलं घर नेहमी सुखी समाधानी आनंदी राहील आणि आपल्या घराचं कल्याण होईल. तर कुलदेवता म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कुल आणि देवता या दोन शब्दांपासून कुलदेवता हा शब्द तयार झालेला आहे. बघा, असं म्हणतात ज्या देवतेची उपासना केल्यानंतर आपल्याला आपल्या आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो ती असते कुलदेवता. बघा, कुलदेवता काही ठिकाणी कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा त्याला कुलदेव असं म्हणतात आणि कुलदेवता ही स्त्री देवता असते त्यावेळी त्याला kuldevi असं म्हणतात. आणि बघा, एका एका ठिकाणी आपण ऐकतो की आमची ही kuldevi आहे, आमचा हा कुलदेव आहे असं आपण ऐकत असतो. मग काही काही ठिकाणी बघा दोन्ही पण असतं, kuldevi पण असते आणि कुलदेव पण असतो. बघा, त्यानंतर आपल्याला बघा आपल्या कुलदेवतेची सेवा का करायचं आहे. बघा, अनेक ठिकाणी आपण ऐकत असतो की लग्न होत नाही आहे किंवा मुलं बाळं होत नाही आहे, घरात सारखे वादविवाद होत आहेत किंवा अशा म्हणजे बऱ्याच अडचणी आपण एक ऐकत असतो एखाद्या एखाद्या कुटुंबामध्ये. त्यामागचं मुख्य कारण असतं की आपल्या कुलदेवतेची आपल्याकडून उपासना न होणं किंवा सेवा न होणं किंवा कुळाचार आपल्याकडून आपल्या कुलदेवतेचा व्यवस्थित न होणं हे महत्त्वाचं कारण असू शकतं. म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवतेची नेहमी उपासना करायची आहे, नेहमी नेहमी सेवा करायची आहे. आणि आपल्याला या 5 गोष्टी ज्या मी सांगणार आहे त्या 5 गोष्टी आपल्याला आपल्या कुलदेवतेसाठी करायलाच पाहिजेत. त्या 5 गोष्टी कोणत्या बघा. पहिली गोष्ट त्यातली, आपल्या घरात आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती ही असलंच पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला ज्यावेळी आणि बघा, तुमच्या घरात अजूनही तुमच्या कुलदेवीची मूर्ती, टाक, फोटो नसेल तर तुम्ही प्लीज घ्या आणि त्या घेतल्यानंतर तुम्हाला त्याची दररोज पूजा अर्चा करायची आहे. आपल्या घरात आपल्या कुलदेवतेच्या टाकची, मूर्तीची किंवा फोटो असला पाहिजे आणि त्याची दररोज नित्यनियमाने आपल्या घरात पूजाही झालीच पाहिजे. ही झाली पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट कोणती बघा, आपल्या घरात आपल्या कुलदेवतेचा नेहमी जप झाला पाहिजे. आता जप झाला म्हणजे पाहिजे म्हणजे काय, जी की तुमची कुलदेवी आहे किंवा कुलदेव आहे, प्रत्येक कुलदेवीचा हा मंत्र हा असतोच. बघा, तुमची उदाहरणार्थ तुमची महालक्ष्मी जर कुलदेवी असेल तर ओम, तर तुम्ही कोणता जप करायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः असं तुम्हाला जप दररोज आपल्या घरात करायचा आहे. एक माळ जरी तुम्ही जप केला दररोज आपल्या घरात तर अतिशय उत्तम आहे. विवाहित स्त्रिया ज्या असतात बघा, त्यांनी आपल्या सासरची जी कुलदेवी असते तिचा जप करायचा आहे. ही झाली दुसरी गोष्ट. आणखी एक बघा, ज्यांना कुलदेवीच किंवा आपली कुलदेवता कोणती आहे तेच माहीत नसतं त्यांनी काय करायचं बघा, एक एक वेळेला आपल्याला असे पण लोकं भेटतात, म्हणतात की आम्हाला आमचं कुलदेवच माहीत नाही किंवा कुलदेवीच माहीत नाही. त्यावेळी त्या लोकांनी काय करायचं बघा, त्या लोकांनी कोणता जप करायचा, त्यावेळी त्यांनी श्री कुलदेवताय नमः असा जप त्या लोकांनी, ज्यांची कुलदेवता माहीत नाही अशा लोकांनी श्री कुलदेवताय नमः असं जप करायचं आहे. आणि असं म्हणतात बघा, ज्यावेळी आपण असा जप करतो त्यावेळी आपल्याला असं नक्कीच कोणीतरी भेटतं की जी व्यक्ती आपल्याला सांगते की तुमची कुलदेवता कोण आहे, आपली कुलदेवता कोण आहे हे सांगणारं आपल्याला नक्कीच भेटतं असं म्हणतात. त्यामुळे ही झाली दुसरी गोष्ट की आपल्या घरात आपल्याला कुलदेवीचा जप हा केलाच पाहिजे. तिसरी गोष्ट आहे, आपल्याला ज्या आपल्या कुलदेवतेचा ज्यावेळी वार असतो त्या दिवशी आपल्याला उपवास धरायचा आहे. मग बघा, घरातल्या ज्या कुलस्त्री असतात, कुलस्त्रीने हा जर उपवास केला तर अतिशय उत्तम असतं आणि ते संपूर्ण कुटुंबाला लाभदायक असतं. आणि ज्यावेळी जर तुम्हाला कुलदेवतेचा वार किंवा म्हणजे माहीतच नसेल की कोणता वार आहे, त्यावेळी त्यांनी मंगळवार करायचा आहे. मंगळवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. ही झाली तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट कोणती बघा, आपल्याला आपल्या कुलदेवतेसाठी बघा, आपण एक एक वर्षातून अशा अनेक ट्रिप काढत असतो, फुल एन्जॉयमेंट करत असतो, इकडे फिर तिकडे फिर, इकडे जा तिकडे जा करत असतो, पण आपण कुलदेवतेच्या दर्शनाला अजिबात म्हणजे जात नाही किंवा आपल्याकडून होत नाही. पण अजिबात असं करायचं नाही. आपल्याला सारखं नाही जमलं तरी आपल्याला अगदी वर्षातून एकदा तरी सहकुटुंब सहपरिवार आपल्याला आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं आहे. तिकडे गेल्यानंतर ज्या विवाहित स्त्रिया असतात, म्हणजे त्या घरातील जी कुलस्त्री असते त्या कुलस्त्रीने त्या आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे. ही झाली चौथी गोष्ट. आता पाचवी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट कोणती बघा, ज्यावेळी तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनासाठी जाणार असताय त्यावेळी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान वगैरे करायचे आहे आणि आपली दररोजची देवपूजा जी असते ती करायची आहे. आपल्या कुलदेवीचा घरात जो टाक, मूर्ती, फोटो असेल त्याची पूजा करायची आहे, नैवेद्य, अगरबत्ती, धूप ओवाळायचं आहे आणि तिला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या घरी येत आहे, मी तुझ्या दर्शनाला येत आहे आणि मी माझ्या घरी बनवलेला, माझ्या हातून बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी आणत आहे. तुझा कृपा आशीर्वाद माझ्यासाठी राहू दे, तुझा आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर राहू दे आणि तुझ्याकडे येण्याची आम्हाला आज्ञा दे. अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे कुलदेवतेच्या दर्शनाला जाण्याआधी त्या दिवशी सकाळी. अशी प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला देवीला फुलं वाहायची आहेत आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ज्यावेळी तुम्ही देवदर्शनाला जात असता त्यावेळी आपला नैवेद्य काय न्यायचा आहे बघा. आपल्या कुलदेवतेला जाताना आपल्याला आपल्या घरातूनच आपल्याला नैवेद्य न्यायचा आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा काय नैवेद्य न्यायचा तर आपल्याला गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाच्या पिठापासून आणि डाळ गुळ यापासून बनवलेले 11 लाडू आपल्याला न्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला पाव किलो गुळाची ढेप आपल्याला आपल्यासोबत न्यायची आहे. बघा आपल्याला नैवेद्य काय न्यायचं आहे, गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाच्या पिठापासून डाळ तसेच डाळ आणि गूळ यापासून बनवलेले 11 लाडू आपल्याला सोबत न्यायचे आहेत. आणि त्याच्याचसोबत आपल्याला पाव किलोची गुळाची ढेप आपल्याला आपल्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी एवढं नैवेद्य आपल्याला न्यायचं आहे. हा नैवेद्य तिकडे घेऊन गेल्यानंतर तिथे पुजारी वगैरे असतातच आणि तिथं आपण तो द्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तो नैवेद्य म्हणजे ते पुजारी नैवेद्य दाखवून बघा आपल्याला परत देतात, नैवेद्य दाखवतात आणि तो प्रसादारूपी आपल्याला परत देतात. तर तो प्रसाद आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. घरी आल्यानंतर आपल्याला सगळ्यांनी मिळून जेवढे पण तुमचे घरातले जितके सदस्य लहानांपासून मोठ्यांपर्यंत जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सगळ्यांनी तो प्रसाद मिळून खायचा आहे. तो प्रसाद अजिबात वेस्ट घालवायचा नाही. आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद तो आपल्यासाठी असतो, अजिबात आपल्याला तो वेस्ट घालवायचा नाही. तो प्रसाद तुम्ही त्यातला थोडासा प्रसाद तुम्ही गाईला सुद्धा देऊ शकता. म्हणजे तुमच्या कडे जर गाय अवेलेबल म्हणजे असेल, तुमच्या आसपास एखादी गाय वगैरे असेल तर तुम्ही थोडासा त्यातला प्रसाद गाईला सुद्धा देऊ शकता. जर नसेल तर तुम्ही तो सगळा प्रसाद सगळ्या सहकुटुंब सहपरिवाराने संपवायचा आहे, कारण तो आपल्या कुलदेवीचा आपला आशीर्वाद असतो, तो आपल्याला असा वेस्ट घालवायचा नाही. ही झाली पाचवी गोष्ट. तर बघा अशा या 5 गोष्टी आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी करायच्याच आहेत. या सेवा आपल्याला कुलदेवीसाठी करायच्याच आहेत. थोडक्यातच मी परत एकदा सांगते. पहिली गोष्ट, आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो असणं गरजेचं आहे आणि त्याची नित्यनियमानं पूजा करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या कुलदेवीचा जप आपल्या घरात झाला पाहिजे. तिसरी गोष्ट, आपल्या ज्या ज्या दिवशी म्हणजे जो आपल्या कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी कुलस्त्रीने किंवा कोणत्याही घरातल्या सदस्याने उपवास धरायचा आहे आणि जर तुम्हाला वार माहीत नसेल तर तुम्हाला मंगळवार करायचा आहे. चौथी गोष्ट आहे, वर्षातून एकदा तरी आपल्याला कुलदेवीचं दर्शन सहकुटुंब सहपरिवार आपल्याला घ्यायचं आहे. पाचवी गोष्ट आहे, ज्यावेळी बघा आपण कुलदेवतेच्या दर्शनासाठी जात असतो त्यावेळी आपल्या घरून आपल्याला नैवेद्य बनवून न्यायचा आहे. बघा आपण तिथं जातो आणि तिथलंच एक पेढे घेतो, मिठाई घेतो, बर्फी घेतो आणि तोच नैवेद्य आपण दाखवतो, पण अजिबात असं करायचं नाही. ज्यावेळी बघा एखादा मोठा हुद्द्यावर असलेला मुलगा जर आईला विकतचं काहीतरी आणून दिला तर म्हणजे असं आईला आणून दे तर आईला त्यातून प्रेम मिळणार आहे का? पण तोच मुलगा, एवढा शिकलेला मुलगा आपल्या हातून आपल्या आईला जर काय बनवून देत असेल तर त्या आईला किती छान वाटेल. तसंच आपल्याला करायचं आहे. आपली कुलदेवता म्हणजे आपली आई असते आणि आपल्या आईसाठी आपण एवढं तर नक्कीच करू शकतो. तर आपल्याला आपल्या घरूनच नैवेद्य बनवून न्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आईची आपल्यावर कृपा नेहमी राहील, आपल्यावर आपल्या कुटुंबावर नेहमी तिचा कृपा आशीर्वाद राहील. तर एवढे छोट्याच 5 गोष्टी आहेत आणि ह्या आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत आपल्या कुलदेवतेसाठी. बघा अगदी छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.